Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
चिकुर्डे गावात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये राजारामबापूंची जयंती साजरी. चिकुर्डे, तालुका वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे 17 जानेवारी 1984 पासून राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना व सांगली जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील 68 प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रम राबविण्यात येतो. त्या अनुषंगाने चिकुर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते बापूंच्या 41व्या पुण्यतिथी निमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बापूंच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन डॉक्टर महाळुकर यांच्या हस्ते करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी स्पंदन हॉस्पिटलचे doctor Sumit Kabade sir, doctor Maithili Suryavanshi, doctor Prajakta Dhole, Chikurde प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोडप, डॉक्टर जाधव, चेतना चोपदार, माधुरी सावंत, CR Bhoi, Maner sister, Lakshmi Kamble, Akshay Kumbhar व चिकुर्डे प्राथमिक केंद्राचे आरोग्य कर्मचारी तसेच आशा सेविका उपस्थित होत्या. रुग्ण तपासणी करून रुग्णांना मोफत औषध वाटप करण्यात आले. यावेळी राजारामबापू दूध संघाचे संचालक दिलीप खांबे, देवर्डे चे सरपंच अनंत पाटील, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, माजी सरपंच चांद साहेब तांबोळी, जंबू पांढरपळे, जयंत दारिद्र्य निर्मूलनचे शशिकांत वायदंडे उपस्थित होते. स्वागत डॉक्टर कोडप यांनी केले. आभार शशिकांत वायदंडे यांनी मानले. प्रतिनिधी प्रभाकर जाधव.
माजी मंत्री आणि वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय लोकनेते पदयात्री राजाराम बापू पाटील यांच्या जयंतीच्या निमित्त, पुण्यतिथीच्या निमित्ताने 17 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत बापूंचा वारसा आणि वसा चालवणारे आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन बापूंचे नातू प्रतिकदादा पाटील यांच्या आदेशानं या ठिकाणी बापूंचं एका छोट्याशा आजारानं निधन झाल्यामुळं वाळवा तालुक्यातील गावातील झोपडीतील गोरगरीब लोकांना आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टीनं जयंतरावजी पाटील साहेब यांनी सातत्याने गेले 40-41 वर्ष या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं असतं आणि या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून अनेक गोरगरीब लोकांना या ठिकाणी या योजनांचा, औषधाचा लाभ होत आहे. त्या दृष्टीनं कारखान्याचे डॉक्टर प्रवस्तिक म्हाळुंकर साहेब, चिकुर्डे PHCचे medical officer doctor Kodap sir, Jadhav sir, Bhosale साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व स्टाफ यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी अशी सेवा म्हाळुंकर साहेब आपण गोरगरीब जनतेला जयंत पाटलांच्या मार्गदर्शनाखाली लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त द्यावी अशी विनंती करतो आणि या उपक्रमाचं मी स्वागत करतो. धन्यवाद.